सह्याद्रीच्या कुशीमधले जर तुम्ही प्रमुख किल्ले पाहिले असाल तर यथार्थाने किंवा रूढार्थाने किल्ला पाहणं म्हणजे काय, तर किल्ल्याची तटबंदी, बुरुज, महादरवाजे, माच्या, राजवाड्याचे अवशेष हे पाहिलं म्हणजे किल्ला पाहिला असं वाटतं आणि ते खरंही आहे. पण एखादा हाडाचा ट्रेकर असेल तर त्याला हे किल्ले पाहून झाल्यानंतर बरेचसे दुसरे अलिप्त किल्ले पाहण्याची सुद्धा ओढ लागते. तर या किल्ल्यामध्ये काय पाहायचं? किल्ल्याचा अलिप्तपणा, किल्ल्याचा रांगडेपणा, किल्ल्याचं भौगोलिक स्थान आणि सौंदर्याने नटलेला निसर्ग हे या किल्ल्यांचं वैशिष्ट्य असते. आणि असाच अलिप्त किल्ला, ऑफबीट किल्ला आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. तर अशाच ऑफबीट किल्ल्यासाठी आज आपण जातोय. ऑफबीट किल्ल्याचे सफर आता आपण करणार आहोत आणि किल्ले Mrugagad पाहण्यासाठी आज आपण जातोय. तर मित्रांनो, आजची सफर खूप छान होणार आहे आणि या सफरीच्या दरम्यानच आपल्याला ही आंबा नदी पाहायला मिळते. माझ्या या डाव्या बाजूला एक सुंदर नदी शांतपणे वाहते आणि ती नदी आहे आंबा नदी. नदीचं पाणी इतकं सुंदर आहे, स्वच्छ आहे की अक्षरशः तुम्ही पाण्याचा तळ सुद्धा पाहू शकता. खूपच सुंदर आणि शांतपणे वाहणारी नदी पाहून मन सुद्धा शांत झालंय मित्रांनो. तर मजा येणार आहे आजच्या ट्रेकमध्ये मित्रांनो, सोबत राहा, आपल्याला बघायचं आहे किल्ले Mrugagad. चला तर मग मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ट्रेक सोबत आपले मित्र आहेत. खूप दिवसानंतर आपली भेट झाली आणि खरंच त्यांना भेटून मला सुद्धा आनंद झालाय. तर चला मग भेटवतो तुम्हाला माझ्या मित्रांसोबत. आज खूप दिवसानंतर मनोज आलेला आहे आपल्यासोबत आणि जय शिवराय मनोज.
हाय, जय शिवराय.
सूरज आहे.
हाय, जय शिवराय मित्रांनो. याच्या अगोदर आपला प्लॅन झाला होता मृगगडाचा, पण पावसाच्या कारणामुळे तो कॅन्सल झाला आहे. पण आज कुठल्याही परिस्थितीत पाऊस नाही आहे, तरी पण आला तरी आता इथून मागे काही जाणार नाही.
हो, हम्म,
गेल्या वेळी अर्धवट प्लॅन होता तेव्हा आम्ही मागे गेलो होतो, पण आज सक्सेसफुल होईलच.
बरोबर.
<laughs> दिलेले आहे.
म्हणजे आज पावसाने साथ दिली आणि निसर्गाने साथ दिली आहे, सह्याद्रीने साथ दिलेली आहे आणि नेहमीप्रमाणे पूनम मॅडम आहेत आपल्यासोबत.
हो, येस.
हॅलो, जय शिवराय.
जय शिवराय. <laughs> तर मॅडम, कसं वाटतं तुम्हाला आजच्या अनुभवाबद्दल? आजचा जो प्रवास आपण थोडाफार केला आहे तर कसं वाटतंय, काय सांगाल?
प्रवास तर मस्त झालाय नेहमीप्रमाणे, पण ऊन भारी लागते.
नेहमीप्रमाणे. <laughs> हा, ऊन थोडंसं तापतंय, पण अजून न अजून ऊन होण्याच्या अगोदर आपल्याला किल्ल्यावरती पोहोचायचा, किल्ला पाहायचा आहे. छोटा किल्ला आहे पण किल्ला नक्कीच पाहण्यासारखा असणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया सफर आपली आणि किल्ले Mrugagad पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूयात.
तर मित्रांनो फायनली आपण आलोय भेलीव या गावात आणि या सह्याद्रीच्या कुशीमध्ये हे छोटंसं गाव वसलेलं आहे. आणि किती भारी आहे ना की या गावालाच, गावाच्या लगतच आपल्याला आपल्याला मृगगड पाहायला मिळतोय. इकडे एक मंदिर आहे, हे भवानी माता मंदिर आहे आणि या मंदिराच्या मागच्या बाजूलाच मृगगड किल्ला आहे. तो तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतोच. पण अजून एक माहिती सांगतो मित्रांनो की या गावामध्ये तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था होऊ शकते. जर तुम्ही जर तुम्ही इथे असलेल्या कोणत्याही घरात वगैरे कॉन्टॅक्ट केलात तर तुम्हाला जर जेवणाची सोय हवी असेल तर इकडं ती शक्य आहे. भवानी मातेचं मंदिर उजव्या हाताला ठेवून आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली. तर मित्रांनो थोडंसं ट्रेकिंग करून आता आपण आलोय आणि <laughs> वस्ती मागे पडले आणि या बाजूला दिसतोय ना तो आहे मृगगड. आणि किल्ला तसा छोटा आहे, ट्रेकिंग जास्त नाही आहे. मृगगड किल्ला हा रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यामधील एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला भेलीव गावाजवळ आहे. गावाचं लोकेशन बघा यार, किती मस्त आहे. असं पूर्ण निसर्गामध्ये हे गाव वसलेलं आहे. किल्ल्याचा आकार लहान आहे, पण गर्द झाडीतून करावा लागणारा ट्रेक एक सुंदर अनुभव देतो. सुरुवातीला काही मैदानी भाग लागतो आणि त्यानंतर सुरू होतं जंगल ट्रेकिंग. मित्रांनो बघा, गर्द झाडे आहे पूर्ण आणि जंगल ट्रेक आहे. आपल्याला आता जंगल जंगलात नाही जावं लागणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्याला जंगल ट्रेक करायचा आहे आणि आता आपण सुरुवात करणार आहोत जंगल ट्रेकिंगला. इथून सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, खूप दिवसानंतर असं जंगल ट्रेकिंग करतोय आणि मस्त वाटते, छान वाटतंय. ऊन पण आहे, सावली पण आहे आणि जंगल पण आहे आणि ह्या जंगलात फिरणारे मावळेसुद्धा आहेत. तर मस्त चाललाय ट्रेक अजूनपर्यंत तरी, इतका भारी वाटतोय. सफरचा आनंद घेतोय खरं तर, मस्त वाटतंय. मित्रांनो, मला इकडे एक वेगळ्या प्रकारचं आणि सुंदर फूल बघायला भेटतंय, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. वाव मित्रांनो, हे कसलं फूल आहे मला माहीत नाही, पण जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा या फुलाचं नाव काय. पण इतकंच माहिती आहे की फूल खूपच सुंदर आहे, खूपच छान वाटतंय. आणि अशी बरीचशी रानफुलं तुम्हाला या पावसाळ्यात मान्सूनच्या सीझनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण तुमचं फक्त लक्ष पाहिजे, तर हे सौंदर्य नक्की तुम्ही पहा, अजिबात मिस करू नका. मित्रांनो, आता आपण थोडा ट्रेकिंग करून म्हणजे जंगलची वाट जी आहे ती संपून बऱ्यापैकी वर आलेलो आहे आणि इथून पुढं थोडासा चढ आहे, बऱ्यापैकी चढ दिसतोय, तर तो आपल्याला चढ चढून जायचा आहे.
तेल लावायला.
आणि जर या साईडला तुम्ही पाहा पाहाल ना तर सह्याद्री, अप्रतिम सह्याद्री दिसतो आपल्याला. तर मित्रांनो, एक घोषणा व्हायला पाहिजे सगळ्यांची. सूरज इकडे ये, सूरज देईल घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय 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 शिवाजी महादेव महादेव.
हर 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 हर
वा सुंदर. मित्रांनो, आता इथून आपल्याला जायचं आहे. छोटीशी खिंड आहे आणि या खिंडीतनं आपल्याला जायचं आहे. थोडंसं थ्रिल अनुभवायचं असेल तर या किल्ल्यावरती हाच एक पॉईंट आहे.
सर याला काय बोलतात माहिती आहे विशाल सर?
सूरजने या खिंडीचं नाव सांगितलं आहे, चिमणी क्लाइम्बिंग या पॉईंटला म्हणतात, बरोबर आहे ते?
असा सेम असा सेम कुठे आहे माहिती आहे?
कुठे आहे?
पदरगडला सेम असा आहे, पण तो जरा क्रिटिकल आहे याच्यात.
पदरगडला. हां, थोडासा डिफिकल्ट आहे बहुतेक, आपण तो पण करूयात. तर मित्रांनो, आता आपल्याला चिमणी क्लाइम्बिंग करायचं आहे. चला मग सुरुवात करूया चिमणी क्लाइम्बिंगला.
चिमणी क्लाइम्बिंगचा हा छोटासा पॅच तुमचा अनुभव अविस्मरणीय बनवतो. इथे क्लाइम्बिंग करण्यासाठी दोरखंड लावलेले आहेत. दोन्ही हाताचा वापर केला तर हा पॅच सहजतेने पूर्ण करता येतो. मित्रांनो, दुर्गवीर प्रतिष्ठान यांनी हा बोर्ड इथं लावलेला आहे आणि त्याच्यावरती, अ, मृगगडाचा नकाशासुद्धा आहे आणि या नकाशामुळेच आपल्याला किल्ल्यावर कोणत्या वास्तू पाहायला मिळतील याची आपल्याला माहिती मिळते. तर अशा नकाशांवरती तुम्ही नक्की दृष्टिक्षेप टाकत चला, तुमची नजर एकदा या फलकांवरती असू देत. निसर्ग पाहायचाच आहे, पण या गोष्टी जर तुम्ही पाहून बघून गेलात तर किल्ल्यावरती कोणत्या गोष्टी आपण पाहणार आहोत, काय पाहायला आलो आहे हे तुम्हाला समजेल आणि एखादी गोष्ट तुमची जी आहे ती मिस होणार नाही. एवढ्या लांबून तुम्ही ट्रेकिंगसाठी येता तर या गोष्टी नक्की तुम्ही पाहत चला. मृगगडाच्या या एका टप्प्यावरती आता आपण आलो आहे. Mrugagad जो आहे तो किल्ल्याचा भाग या बाजूला आहे आणि माझ्या मागे या दिशेला काही पायऱ्या कोरीव दिसतात. या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या आपल्याला एका गुफेकडे घेऊन जातात. पण ही जाणारी जी वाट आहे गुफेकडे ती थोडीशी धोकादायक आहे. त्यामुळे तुमच्यासोबत कोणी मित्र वगैरे असेल, तुम्ही ग्रुपने येत असाल तर थोडासा विचार करून तुम्ही इकडे जाऊ शकता. बट तुम्ही सोलो ट्रेकिंग करणार असाल तर इकडे जाण्याचा विचार शक्यतो टाळा, कारण तितकाही सोपा मार्ग हा नाही आहे. अं, मी सुद्धा विचार करतोय की तिकडे जायचं आहे की नाही. तर मित्रांनो, मी जायचा विचार केलेला आहे, पण एक एकट्याने जायचं आहे. अं, तर मी जातोय, पण रिस्क आहे स्टील, बघूया कसा जातोय. थोडा वेळ विचार करून गुफेकडे जायचा बेत पक्का केला, पण बाजूलाच असलेल्या खोल दरीमुळे हा मार्ग धोकादायक बनला आहे.
मित्रांनो रिस्क आहे, त्यामुळे इकडे येताना विचार करा, कारण पूर्ण चिंचोळी वाट आहे आणि थोडंसं रिस्की आहे बरं का. चला पुढे जाऊ. फायनली या गुफेत कसाबसा मी पोहोचलो. इथून सह्याद्रीचं एक सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो इथं बघा, हे इकडं असं काहीतरी आहे, खोबण्या असल्यासारखे आहेत, पण काय नक्की सांगता येत नाही. तुम्हाला माहिती असेल नक्की सांगा. आतमध्ये जर आपण बघितलं तर बरीच खोल अशी ही गुफा आहे. याचा उपयोग काय व्हायचा माहीत नाही. मनोज सुद्धा आलेला आहे आणि मनोजने सुद्धा ही वाट पार केलेली आहे. मनोज, कसं वाटलं तुला वाटेचं वाटेबद्दल?
हो, मस्त वाटलं, एक नंबर.
काय
थोडंसं सुरुवातीला हे आहे, अम, अ, म्हणजे एकदम शॉर्ट आहे वाट.
कठीण आहे? हा, अरुंद आहे आणि चिंचोळी वाट आहे, त्यामुळे थोडंसं तिकडे आज हां आणि लकीली आज पाऊस नाही आहे, त्यामुळे थोडासा हा रस्ता सोपा झाला आहे तुलनेनं.
हां, त्याच्यामुळे तिथे एकदम आरामात यायला पाहिजे. हम्म.
बघूया अजून सूरज आणि मॅडम येत आहेत, मग थोडीशी भीती वाटते कारण काही घडायला नको. इकडे मॅडमसुद्धा आलेले आहेत, हिरकणी <laughs> आपल्या या टीमच्या.
ये
आणि खूप खूप अभिनंदन, हा अवघड पॅच तुम्ही पूर्ण केलात. मॅडम, कसा होता अनुभव आणि सूरज तुझा अनुभव कसा होता सांगा, काय वाटलं?
एकदम जबरदस्त. वाटलं नव्हतं करू शकेन, पण मस्त मजा आली.
<laughs> मजा आली. सूरज, तुला काय म्हणायचं आहे?
हो, मस्त होता. असं काय नाही की पण एवढं आपण जेवढं विचार करतो ते मनावर घेतलं तर करू शकतो.
कसं?
त्या पद्धतीने आपण जर ठाम राहायचं, येऊ शकतो, कुठला पण पॅच असू दे त्याला.
हम्म. <laughs> चला वा.
सेल्फ कॉन्फिडन्स असला पाहिजे.
कसा बसा मी या गुफेत पोहोचलो होतो, पण आता याच मार्गाने परत जावं लागणार होतं. जेमतेम पाय ठेवण्यापुरतीच पायरी या ठिकाणी दिसून येते. थोडीशी भीतीची जाणीव अलगदपणे इथे झाली. या गुफेकडे जाण्यासाठी मी कुणालाही रिकमेंड करणार नाही.
एक मित्रांनो टिप देतो तुम्हाला, जर तुम्ही अशा अवघड पॅचवरनं जात असाल तर तुमचा जो तोल आहे ना तो या दिशेला राहू देत, जेणेकरून तुम्ही या कातळासोबत थोडंसं घर्षण किंवा फ्रिक्शन बनवून ठेवा ठेवाल. जरी यदा कदाचित तुमचा पाय निसटला तरी थोडेसे चान्सेस असतात की तुम्ही कुठेतरी इकडे पकडाल आणि चान्सेस आहेत की तुम्ही खाली जाणार नाही. तर तुमचा पूर्ण बॅलन्स हा इकडे राहू देत, पण सोबत तुमच्या पायाची जी ग्रीप आहे ती चांगली पाहिजे, पायात चांगले शूज पाहिजेत. तेव्हा कुठे कुठे तुम्ही विचार करू शकता अशा पॅचेस कंप्लीट करण्याचा. आणि हा पूर्ण अवघड पॅच आहे खरं तर. तर मित्रांनो गुफा बघून झाल्यानंतर आता आपण जातोय किल्ल्यावरती आणि किल्ल्यावरती जाताना आपल्याला या अशा परत थोड्याशा पायऱ्या पाहायला मिळतात. या पायरींच्या मार्गाने आता आपल्याला वरती जायचं आहे. मित्रांनो गडाच्या काही पायऱ्या कोरलेल्या चढून आल्यानंतर थोड्या अंतरावरती आपल्याला एक इकडं एक शिल्प दिसतं, पण त्याची बरीच झीज झाल्यामुळे नक्की कशाची ती मूर्ती किंवा ते शिल्प आहे हे सांगता येणं कठीण आहे. ऊन, वारा, पाऊस यामुळे दगडांची बरीच झीज झालेली आहे, त्यामुळं कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही की कशाचं शिल्प असेल, कशाचं ते कोरीव काम असेल हे सांगता येत नाही. या छोट्याशा आटोपशीर पायऱ्या चढून गेल्यावर आपण किल्ल्याच्या शिखरावर पोहोचतो.
वर आल्यावर उजव्या हाताला लगेचच एक छोटंसं महिषासूर मर्दिनी देवीचं देऊळ आपल्याला पाहायला मिळतं. बाजूलाच असलेली भैरवाची मूर्ती लक्ष वेधून घेते. गवतातून मार्ग काढत आपण पोहोचतो पाण्याच्या टाक्याजवळ. पूर्ण दगडी बांधकाम केलेल्या या पाण्याच्या टाक्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. बाजूलाच खाली घेऊन जाणारी पायऱ्याची वाट आहे, पण ही वाट पुढे बंद होते. त्यामुळे या पायऱ्या अशा का बांधल्या हा प्रश्न अनुत्तरित आहे. इथे बाजूलाच काही इमारतींचे अवशेष दिसून येतात. मित्रांनो, या गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं तर गडाला फार मोठा इतिहास काही मिळालेला नाही आहे किंवा इतिहासामध्ये फार मोठा इतिहास या गडावरती घडलेला नाही आहे. किंबहुना इतिहासामध्ये या किल्ल्याचं फार कमी नाव आढळतं. सभासद बकर जे आहे त्याच्या सहा प्रती आहेत. त्या त्या एका प्रतीमध्ये या मृगगडाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. गडरास पहिली या प्रतीमध्ये या किल्ल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. तसंच उंबरखिंड जी आहे ती या किल्ल्यापासून जवळ आहे, जिथे कारतलब खान याच्याशी महाराजांची लढाई झाली होती आणि गनिमी कावा वापरून शिवाजी महाराजांनी वीस हजार सैन्याला पाणी पाजलं होतं अवघ्या काही मोजक्या मावळ्यानिशी. तर ती उंबरखिंडीतून जवळ आहे, त्यामुळे या उंबरखिंडीच्या लढाईमध्ये सुद्धा या किल्ल्याचा उपयोग झाला असावा असं सांगितलं जातं. काही अंतर पुढे गेल्यावर आपल्याला वाड्यांचे अवशेष दिसून येतात. वाड्याचे फक्त जोतेच आता शिल्लक आहे. वाडा बघून पुढे गेल्यावर किल्ल्याच्या एका टोकावर आपल्याला काही पाण्याच्या टाक्या दिसून येतात. तर मग मित्रांनो, आता आपण आलोय किल्ल्याच्या टोकावरती. म्हणजे इथून आपल्याला गडाखालचा हा पूर्ण संपूर्ण प्रदेश हा आपल्याला पाहता येतो, नजरेखाली घालता येतो आणि या प्रदेशावरती आपल्याला लक्ष ठेवता येतं. मला दाखवतो.
तर असा संपूर्ण प्रदेश या गडावरून नजरेखाली ठेवता येतो, म्हणूनच बहुतेक हा किल्ला निवडला गेला असावा. आणि आत्ता इथून सह्याद्रीचं एक विहंगम दृश्य आपल्याला पाहता येतं. इथे येऊन थोडासा तुम्ही आराम करू शकता. आज आहे पंधरा ऑगस्ट, त्यामुळे किल्ल्यावर तिरंगा फडकवण्याची संधी आम्ही सोडली नाही. राष्ट्रभक्तीची स्मारकं असणाऱ्या या किल्ल्यांवर तिरंगा फडकताना पाहून समाधान वाटत होतं. फायनली मित्रांनो आपण गड उतार झालेलो आहे आणि खूपच सुंदर किल्ला, खूपच भारी किल्ला आपल्याला पाहायला मिळाला. किल्ला आकाराने छोटा आहे पण सुंदर आहे. किल्ल्याचं खडतरपण, किल्ल्याचं ट्रेकिंग, किल्ल्याचा भौगोलिक जे स्थान आहे किल्ल्याचं ते अप्रतिम आहे आणि किल्ला खरंच पाहण्यासारखा आहे. तर मला हा ट्रेक जो आहे तो खूप आवडला. तर माझ्या मित्रांना विचारू की हा ट्रेक त्यांना कसा वाटला. मनोज, तुला हा ट्रेक कसा वाटला?
नमस्कार.
नमस्कार.
अ, हा ट्रेक खूप वाटला आहे, म्हणजे खूप भारी वाटला.
हम्म.
अ, अ, विशाल दादासोबत मी बऱ्याच वेळा म्हणजे आपण दोन तीन ट्रेक झालेत सोबत, त्या तेव्हाही खूप मजा आली आणि आताही या ट्रेकला खूप मजा आली आणि खूप छान झाल्या.
हम्म. हम्म. हो, गप्पा खूप छान झाल्या.
त्यानिमित्ताने बऱ्याच गोष्टी नव्याने समजल्या अ, आणि जेव्हा गप्पा होतात तेव्हा आमच्या बऱ्याच वेळी समजतात आम्हाला बऱ्याच गोष्टी.
हम्म.
अ, त्याच्याकडे भरपूर नॉलेज आहे.
धन्यवाद.
अ, तर अ, अ, वरती जाताना पण आपल्याला बऱ्याच गोष्टी समजल्या आणि वरती गेल्यानंतर जे आपल्याला सौंदर्य बघायला भेटतं, अ, किल्ला बघायला भेटतो, नव्याने काही गोष्टी शिकायला भेटतात, अ, इतिहास आपल्याला पुन्हा एकदा जाणून घेण्याची संधी भेटते. तर अ, खूप मजा आली. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
जय शिवराय.
Thank जय शिवराय. खूपच छान इथं मनोजने आपल्याला माहिती सांगितलेली आहे आणि त्याला सुद्धा किल्ला आवडलेला आहे. आणि सूरजला विचारा, सूरज तुला कसा वाटला हा किल्ला आजचा आजचा ट्रेक कसा वाटला?
आहे जय <clears throat> जय शिवराय मित्रांनो. या ठिकाणी असा काही ट्रॅक म्हणजे एकदम अतिशय चांगल्या रीती झाला. या ठिकाणी दोन पॅच आहेत, ते थोडे अवघड आहेत. इथं रोपच्या साहाय्याने वरती जाऊ शकता, खाली येऊ शकता, पण रोपच्या साहाय्यानेच मोस्टली करून तुम्ही त्याचा वापर करा, त्यासाठी त्यांनी लावलेले आहेत, तर त्याचा वापर केला तर चांगला आहे.
हम्म. हम्म.
आणि विशाल सर आहेतच, त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, त्यासाठी पण प्रतिसाद देऊ शकता तुम्ही लोक. आणि ज्या लोकांना आवर्जून बघायचं असेल ह्या किल्ल्याबद्दल काही, तर तुम्ही यूट्यूब चॅनल बघू शकता यांचे. ओके, जय शिवराय मित्रांनो.
नक्की. Thank you, धन्यवाद. जय शिवराय. आणि काय म्हणता तुम्ही, कसा होता ट्रेक आजचा?
अं, मस्त होता किल्ला, एकदम सोपा आहे आणि स्वतःवर थोडा सेल्फ सेल्फ कॉन्फिडन्स असेल तर आपण काहीही करू शकतो. स्वतःची सेफ्टी घेतली आणि कॉन्फिडन्स असेल तर एनिथिंग is possible.
नक्कीच.
Yes.
आणि तर मित्रांनो खूप छान मत सगळ्या तिघा मित्रांनी माझ्या दिलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय हर हर महादेव, हर हर महादेव. आता आपण इथेच थांबतोय. भेटूया एकदा परत एका नवीन किल्ल्यावरती, परत एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.